बशेतल्या पावाला मिसळ म्हणाली लाजून, असा दूर का उभा तू, मी तुझ्यासाठीच तर बसले सजून. पाव म्हणाला दुःखी होऊन, तू तर तिखट जाळ, सांग कशी जुळायची तुझी आणि माझी नाळ. मी असा पांढरा फटक, तू किती छान सजली, गालावरती तुझ्या ग टोमॅटोची लाली. कोथिंबिरीचा हिरवा शालू, नवरी छान लाजली, दंडात रुतली ग तुझ्या कांद्याची लाल चोळी. मिसळ म्हणाली पाव राजा, असं काही नसतं, एकदा प्रेम झालं की ते कोणावरही बरसतं. तू किती साधा अन तू किती सिंपल, तूच माझा ऋषी आणि मी तुझी डिंपल. पाव म्हणाला मिसळीला, आता आपलं एकच गाव, तुला आणि मला एकच नाव, मिसळ पाव मिसळ पाव. मित्रांनो, ही मजेशीर कविता आपणास आवडली असेल तर कवितेला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.